बिग बॉस मराठी सीझन 5 मधील आलेली आहे एक शॉकिंग न्यूज. ती शॉकिंग न्यूज आलेली आहे मित्रांनो इविक्शन बद्दल. कोणाचं इविक्शन झालं, सगळीकडे काय खोटी न्यूज पाकतीये, ह्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, आज होतं इविक्शन. तुम्हाला वाटत असेल की काल संग्राम चौगुलेचं इविक्शन झालं, त्यामुळं बिग बॉस आजच्या दिवशी इविक्शन करणार नाही. तर मित्रांनो, इविक्शन झालेलं आहे. 5 जण हे नॉमिनेशनमध्ये होते आणि त्या 5 जणांपैकी वोटिंग ट्रेंडची जर बात केली, संपायचं जेव्हा वोटिंग ट्रेंड्स क्लोज झाले त्यानुसार 5 नंबरला होता अरबाज पटेल, 4ला निक्की, 3ला वर्षा उसगावकर, 2ला जान्हवी किल्लेकर आणि 1ला होता सूरज चव्हाण. पण मित्रांनो, त्याचनुसार वोटिंगनुसारच इविक्शन झालेलं आहे आणि इविक्शन झालेलं आहे अरबाज पटेलचं. हो मित्रांनो, तुम्ही सगळीकडे जी न्यूज ऐकताय ती न्यूज खरी आहे की अरबाज पटेलचंच इविक्शन बिग बॉसच्या घरातून झालेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की यांना ही न्यूज कुठून कळते, तर बिग बॉसच्या घराच्या बाहेर जिथून न्यूजवाले आम्ही पाठवलेले असतात त्यांच्याकडून आम्हाला न्यूज कळते की बाबा नेमकी बिग बॉसच्या घरात काय चाललेलं आहे. आणि तिकडून अशी न्यूज आलेली आहे की अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेलेला आहे. बिग बॉसला खूप जरा चिडवत होते, खूप त्यांच्या शोवर टीका करत होते की बाबा हे वोटिंगवर इविक्शन करत नाही तर TRPवर इविक्शन करतात. पण बिग बॉसनी पण दाखवून दिलेलं आहे की यावेळेसचं बिग बॉस हे टोटली वोटिंगनुसार होणार आहे आणि त्याचनुसार अरबाज पटेल याला सगळ्यात कमी मतं असल्यामुळे तो गेलेला आहे घराच्या बाहेर. तर मित्रांनो, दुसरी अशी न्यूज होती सगळीकडे पांगलेली की 6 तारखेला बिग बॉसचा ग्रँड फिनाले येणार आहे आणि त्यानंतर बिग बॉसचा शो हा बंद होणार आहे. तर मित्रांनो, ही कम्प्लिटली एक खोटी न्यूज आहे जी की यूट्यूबवर आणि सोशल मीडियावर कुणीतरी व्ह्यूज मिळायला पांगवलेली आहे. तर बिग बॉस उलट त्यांचा शो वाढू शकतं पण कमी नाही करू शकणार, कारण की यावेळेसचं बिग बॉसचं जे TRP आहे ते मागच्या 4 सीझनमधून सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे मित्रांनो, एक वेळेस बिग बॉस 3 महिन्याचं 4 महिने होऊ शकतं, पण 90 दिवसाचं ते 70 दिवसावर करणं त्यांना पण परवडणार नाही आणि महाराष्ट्राला पण त्यांचा खेळ इतका आवडलेला आहे की पूर्ण महाराष्ट्र पण त्यांना भरभरून TRP देत आहे. तर मित्रांनो, जेव्हा अरबाजचं इविक्शन होत होतं तेव्हा निक्की तांबोळीचा चेहरा हा बघण्यासारखा झाला होता, कारण की निक्की तिथं धाय मुकू रडत होती आणि ती म्हणत होती की अरबाज प्लीज तू जाऊ नको. पहिल्यांदा तर तिला जेव्हा अरबाजचं नाव आलं तिला विश्वासच नाही झाला की अरबाज पटेलला बिग बॉस घराच्या बाहेर काढू शकतं. तिच्या ज्या डोळ्यावरची पट्टी होती की ती आणि अरबाजच सगळ्यात स्ट्रॉंग प्लेअर आहे, ही पट्टी बिग बॉसनी कुठं ना कुठं उतरवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की अरबाजचा आता जे इविक्शन झालेलं आहे त्यानंतर निक्कीचा जो माज आहे ना की माझ्यामुळं सगळे दिसतात, हा माज उतरेल की तसाच राहील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.